सरसेनापती हंबीरराव मोहिते. सरसेनापती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात एकमेकांवर आदळणाऱ्या लाखो तलवारी, धुळीचे लोट उडवणारं रणांगण, हजारो घोडे आणि शेकडो हत्तींचे चित्कार. परंतु सर्वच लढाया तलवारीच्या पातीवर जिंकल्या जात नाहीत. काही लढाया रक्ताचा एक थेंबही न सांडता केवळ आणि केवळ बुद्धिचातुर्याच्या जोरावर लढवल्या जातात आणि जिंकल्या देखील जातात. मंडळी, गोष्ट आहे अशाच एका लढाईची. समोर पस्तीस हजार मोगली पठाणांची कडवी फौज आणि त्या फौजेच्या डोळ्यात धूळ फेकून एक कोटींचा खजिना आणि दोनशे अरबी घोड्यांची मराठ्यांनी रक्ताचा एक थेंबही न सांडता केलेली लूट. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडावरती बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन उभं राहिलं. सातशे वर्षांचं पारतंत्र्य हटवून एक हिंदू पातशहा, एक मराठा पातशहा उदयास आला. प्रभू श्री रामचंद्रांनंतर रयतेला आजही हवा हवासा वाटणारा राजा छत्रपती शिवरायांच्या रूपाने या महाराष्ट्राच्या रयतेला मिळाला. अनेक इंग्रज अधिकारी या सुवर्णक्षणी रायगडावर उपस्थित होते. पोर्तुगीज, डच, फ्रेंच व्यापाऱ्यांनी राजांना भरघोस नजराणे दिले. विजापूरचा आदिलशाही दरबार, गोवळकोंड्याचा कुतुबशाही दरबार यांच्याकडून देखील अभिनंदनाचे खलिते आले, नजराणे आले. अपवाद होता फक्त दिल्लींद्र आलमगीर बादशाह औरंगजेबाचा. मराठ्यांचं स्वतंत्र राज्य, हिंदूंचं हे तख्त त्या औरंग्याच्या डोळ्यात खुपत होतं. त्याने राजांना सिंहासनावर बसून न देण्यासाठी लाख प्रयत्न केले, पण मराठ्यांच्या या सिंहानं त्याचे सर्व प्रयत्न फोल ठरवले. रायगडावरती आणि तमाम मराठी मुलखामध्ये राज्याभिषेकाच्या आनंदाचे सोहळे साजरे केले जात होते. सर्व रयत, मावळे, सेनापती, किल्लेदार, मानकरी, राणीवसा यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. आणि याच वेळी महाराष्ट्राचं आभाळ काळवंडलं.
सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ज्येष्ठ वद्य नवमीला छत्रपतींच्या डोक्यावरचं छत्र हरपलं. मराठ्यांचा राजा पोरका झाला. स्वराज्यावरचा आपला पहारा संपवून मासाहेब जिजाऊ या महाराष्ट्राच्या मातीला कायमचं पारखं करून निघून गेल्या. राज्याभिषेकाचा आनंद मावळला आणि संपूर्ण रायगड, संपूर्ण स्वराज्य दुःखाच्या सागरामध्ये बुडालं. सोळाशे एकाहत्तर साली औरंगजेबाने मराठ्यांचं राज्य नष्ट करण्यासाठी दिलेर खान पठाण आणि बहादूरखान कोकलताश यांना मराठ्यांवर चालून पाठवलं. सरनोबत प्रतापराव गुजर आणि पेशवे मोरोपंत पिंगळे हे दोघे त्याच्यावर चालून गेले. छोट्या मोठ्या चकमकी करून त्यांनी दिलेर खानाला पुण्यात तर बहादूर खानाला नगर जिल्ह्यातील सुपे प्रांतामध्ये पळवून लावले. पुढे जाऊन उरलेल्या मोगली फौजेचा प्रतापरावांनी आणि मोरोपंतांनी साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याला झालेल्या रणसंग्रामात खुल्या मैदानामध्ये मोठा पराभव केला. या पराभवानंतर औरंगजेबाने दिलेर खान आणि शहाजादा मुअज्जम यांना माघारी बोलावून घेतलं, तर बहादूर खानास खान जहान, बहादूर खान कोकलताश जाफरजंग अशा पदव्या देऊन दख्खनेचा सुभेदार केलं. शिवाजी महाराजांचा प्रतिकार करण्याची जबाबदारी औरंगजेबाने बहादूर खानावर सोपवली. महाराजांचा rajyabhishek सोहळा झाला, महाराज छत्रपती झाले, पण बहादूर खान मात्र महाराजांचा प्रतिकार करू शकला नाही. साल्हेरचा तडाखा बहादूर खानास एवढा भयंकर बसला होता, त्या तडाख्याने त्याने मराठ्यांशी प्रतिकार करणंच सोडून दिलं होतं. पेडगावमध्ये एक गढी होती, त्या गढीचं नामकरण त्याने बहादूरगड असं केलं आणि तेथे मस्तपैकी तो भोगविलासी जीवन जगत होता. महाराजांच्या राज्याभिषेकाची बातमी दिल्लीमध्ये औरंगजेबापर्यंत पोहोचली. त्याने खरमरीत शब्दांचे पत्र बहादूरखान कोकलताशला लिहिलं. अरे वो काफर सिवा गद्दी पे बैठ गया है और तू वहाँ औरत, शराब और नाच गाने में दिन रात डूबा है. तू दक्षिणेत असताना तो शिवाजी छत्रपती झालाच कसा, असा खडा सवाल औरंगजेबाने बहादूर खानाला विचारला. औरंगजेबाला कसं खुश करायचं हे बहादूर खानाला चांगलंच माहीत होतं. बहादूर खानाने औरंगजेबाला एक पत्र लिहिलं आणि सांगितलं, मैंने यहाँ आपको पेश करने के लिए एक करोड़ के हीरे, मानिक, मोती, सोना, जड़ जवाहिर जमा करके रखे हैं. उसके साथ दो सौ अरबी घोड़े भी जमा करके रखे हैं. जैसे ही बारिश खत्म होता है ये सारी चीजें मैं आपको सौंप देता हूं. चला, आपल्याला काहीतरी मिळतंय म्हणून औरंगजेब देखील खुश झाला. परंतु बहादूर खान एवढ्यावर थांबला नाही. त्याने पेडगावच्या परिसरामध्ये उच्छाद घालायला सुरुवात केली. कुरकुंभ येथील कुरकुंबाई देवीची मूर्ती आणि मंदिराचा कळस तो गडावर घेऊन आला होता. अनेक मंदिरं त्याने भग्न केली होती. परिसरातील अनेक बायका मुली त्याने पळवून गडावरती आणल्या होत्या. रायगडावरती महाराजांकडे दोन बातम्या आल्या. पहिली बातमी बहादूर खानाच्या कुरकर्माची होती, तर दुसरी बातमी आली एक कोटींचा खजिना आणि दोनशे अरबी घोडे बहादूर खानाने गडावरती औरंगजेबाला देण्यासाठी ठेवले त्याची.
पदरी आलेलं दुःख बाजूला सारून आता मोठी भरारी मारण्याची, उंच झेप घेण्याची वेळ आलेली होती. जुलै महिना उजाडला. राज्याभिषेकानंतर अभिषिक्त राजांचा पहिला दरबार भरला. दरबारामध्ये युवराज, सेनापती, मंत्रिमंडळ आणि दरबाराचे सर्व मानकरी उपस्थित होते. राजे बोलू लागले, तो बहादूरखान बहुतच वळवळ करत आहे, त्यास अद्दल घडविणे गरजेचे आहे. महाराजांचं बोलणं संपताच अनाजीपंत बोलू लागले, राजे, परंतु गडावर आपली फौज नाहीये. नुकताच rajyabhishek सोहळा संपन्न झालाय. अचानकपणे मासाहेबांचं जाणं झालंय. पावसाळ्याचे दिवस आहेत. अशा परिस्थितीमध्ये अशी धाडसी मोहीम काढणं योग्य नाही. अनाजीपंतांचं बोलणं अर्ध्यावरच थांबवत सरसेनापती हंबीरराव पुढे बोलू लागले, अहो काय बोलताय अनाजीपंत, त्या बहादूर खानानं तिकडं उच्छाद मांडलाय. मंदिरावरील कळस, दारापुढची तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय जर सुरक्षित नसेल तर आमचं हे सरसेनापती पद काय फक्त मिरवण्यासाठी आहे का? हंबीररावांचं बोलणं पूर्ण होताच महाराज पुढे बोलू लागले, गडावर आपली फौज कमी असेल तर आम्ही स्वतः या मोहिमेवर जाऊ आणि त्या बहादूर खानाचा उच्छाद थांबवू. महाराजांचं बोलणं संपताच हंबीरराव पुढे म्हणाले, राज, ही मोहीम आम्हाला द्या. तुम्ही त्याच्यावर चालून जावं एवढा मोठा तो बहादूरखान नाहीये. हंबीरराव, त्या खानाला कमी समजू नका. अहो कसला खान तो राज, म्हणे दख्खनचा सुभेदार. आपल्या प्रतापरावांचा आणि मोरोपंतांचा तडाखा त्याला सोसवला नाही म्हणून बसलाय तिथं पेडगावला गढीमध्ये दडून. राजांनी हंबीररावांना मोहिमेची जबाबदारी दिली आणि दरबार संपला. दरबाराचे सर्व मानकरी राजांना मुजरा करून निघून गेले. राजांनी फक्त हंबीररावांना सदरेवरती थांबायला सांगितले. राजे रावांना म्हणाले, बहादूरगडावर पस्तीस हजारांचं सैन्य घेऊन तो बहादूरखान बसलाय. राज, त्या बहादूर खानासहित तो बहादूरगड तुमच्या पायावर आणून घालतो. हंबीरराव, आम्हाला तो बहादूर खानही नको आहे आणि तो बहादूरगडही नको आहे. राज, तुम्हाला तो बहादूर खान नकोय, तो बहादूरगडही नकोय, मग ही मोहीम कशासाठी? हंबीरराव, खानाने त्या औरंगजेबाला द्यायला एक कोटीची संपत्ती आणि दोनशे अरबी घोडे गडावरती जमा करून ठेवलेत, ते आम्हाला हवे आहेत. आमच्या देवळांचे कळस, देवांच्या मूर्त्या गडावरती त्याने नेऊन ठेवल्यात, ते आमचे देव आम्हाला परत हवे आहेत. आमच्या आया बहिणी त्याने गडावरती डांबून ठेवल्यात, त्याची सुटका आम्हाला हवी आहे. राजे थोडेसे भावूक झाले. बोला हंबीरराव बोला, किती फौज देऊ तुम्हाला सांगा. आमच्या आया बहिणींचे हाल आता आम्हाला बघवत नाहीत. त्या खानाच्या तावडीमधून आमच्या आया बहिणींची, आमच्या देवदेवतांची, आमच्या देवळांची सुटका करा हंबीरराव. त्यावेळी गडावर दहा हजार सैन्यांची राखीव फौज होती. त्यातील नऊ हजार फौज हंबीररावांनी घेतली आणि निघाले.
सोबत मानाजी भोसले, संताजी घोरपडे, त्याचा भाऊ बहिर्जी घोरपडे, धनाजीराव जाधव आणि नागोजीराव जेधे यांच्यासारखी तरणीबांड पोरं देखील रावांनी घेतली. हंबीररावांनी आपल्या फौजेचे दोन तुकडे केले. दोन हजारांचं सैन्य घेऊन मानाजी भोसले यांना श्रीगोंदा मार्गे बहादूरगडावर जाऊन बेसावध बहादूर खानावरती हल्ला करायला सांगितलं आणि स्वतः सात हजारांचं सैन्य घेऊन कुरकुंभमध्ये थांबले. सेनापतींनी सांगितल्याप्रमाणे मानाजींनी बहादूरगडावरती हल्ला केला. पहिल्याच झडपेत मानाजींनी खानाचे गडीच्या बाहेर असलेले चार पाचशे सैन्य ठार केलं. बातमी गडीमध्ये पोहोचली, हुजूर marathe आ गए. marathe तर रात्री येतात, आज दिवसाचे कसे आले? अब वो काफिर सिवा राजा बन गया है, इसलिए दिन में आए होंगे, आने दो सालों को, भगा भगा कर मारेंगे. खानाने फौजेला मराठ्यांवर आक्रमण करण्याचा हुकूम केला. त्याने त्याची सर्व फौज गडाच्या बाहेर काढली. आली आली खानाची फौज मराठ्यांच्या समोर आली. तलवारीवरती तलवारी भिडल्या, रणवाद्य वाजू लागली. शिंगे, तुताऱ्या, कर्णे यांनी आसमंत भेदून टाकला. ऐन युद्ध रंगात आलं असताना अचानकपणे मानाजींनी फौजेला मागे फिरण्याचा हुकूम केला. मराठा फौजेने अचानकपणे घोड्याचा लगाम मागे ओढला आणि उलट्या दिशेने मागे फिरून मराठा फौज पळून जाऊ लागली. खानाला क्षणभर काहीच कळेना. हे रात्री येणारे marathe आले तर आले, दिवसाचे आले आणि रणांगणामधून उलटे का पळत आहेत? आणि क्षणभर गोंधळला. भागो, पीछा करो इनका, एक एक को पकड पकड के मारो, छोड़ना नहीं एक को भी. marathe पुढं, खानाचं सैन्य मराठ्यांच्या मागं. marathe पुढं, खानाचं सैन्य माग. marathe पुढं, खानाचं सैन्य माग. marathe पुढं, खानाचं सैन्य माग. असं दहा मैल झालं, वीस मैल झालं. marathe अगदी खानाच्या फौजेच्या जवळजवळ यायचे. खानाच्या फौजेला वाटायचं आता marathe आपल्या हाती लागतायत, तेवढ्यात marathe आपल्या फौजेची गती वाढवायचे. असं करत करत मराठ्यांनी थेट शिरूर गाठलं. शिरूरमध्ये गेल्यावर marathe दिसेनासे झाले. खानाने marathe दिसेनासे झाल्यावरती आपल्या फौजेला माघारी फिरण्याचा हुकूम केला. एखादा मैल मोगली सैन्य माघारी गेलं असेल, तितक्यात पुन्हा marathe त्यांच्यावरती पाठीमागून चालून आले. पुन्हा तलवारीला तलवारी भिडल्या. दोन हजार मराठा सैन्य मोठ्या आवेशामध्ये खानाच्या पस्तीस हजार सैन्यावरती तुटून पडलं होतं. लढाई ऐन जोशात आली होती. खान मार डालो, कत्ल करो, छोडना मत सालों को असे मोठ्या मोठ्याने ओरडत आपल्या सैन्याचे मनोबल वाढवीत होता. लढाई ऐन जोशात आली असताना marathe पुन्हा एकदा माघारी फिरले. खान रागाने लालबुंद झाला होता. त्याने आता आपल्या सैन्याला आदेश दिला, आता यांना सोडू नका, जिथपर्यंत हे पळून जातील तिथपर्यंत यांना पळू पळू मारा. marathe पुढे पुढे आणि मोगल सैन्य त्यांच्या मागे मागे पळत होतं. आता marathe खानाच्या फौजेला रांजणगाव पर्यंत घेऊन आले होते.
एक जण खानाला म्हणाला, हुजूर पीछे लौटते हैं. खान म्हणाला, अब नहीं, ये वापिस अपने पीछे आएंगे, अब छोड़ना नहीं इनको, इनके घर में घुस के मारेंगे अब इनको. पुन्हा marathe पुढे मोगल मागे, marathe पुढे मोगल मागे असा प्रवास चालूच होता. आता खानाचं सैन्य मराठ्यांचा पाठलाग करत करत पुण्यापर्यंत आलं होतं. पुण्यात आल्यावर मराठ्यांनी आपली गती वाढवली आणि अचानकपणे मोगल सैन्याला मराठा सैन्य दिसेनासं झालं. काही marathe कात्रजच्या जंगलामध्ये गेले, काही marathe सिंहगडाच्या जंगलामध्ये गेले, काही marathe सासवडच्या जंगलामध्ये गेले. खानाची फौज माघारी फिरली. खान घोड्यावरनं खाली उतरला व आपल्या दाढी मिशांवरून हाताची पालथी मूठ फिरवत जमिनीवर पचकन थुंकत म्हणाला, भाग गए साले डरपोक कही के. गाठ पडली असती तर त्या दोन हजार मराठी फौजेचा कसा खिमा केला असता, असे आपल्या इतर सरदारांना सांगत सांगत खान घोड्यावरती स्वार झाला व पुन्हा खानाचं संपूर्ण सैन्य बहादूरगडाच्या दिशेनं निघालं. साले सिर्फ दो हजार थे, मिलते तो सबको जहन्नम में भेज देता मैं, एक को भी नहीं छोड़ता. वो काफर का बच्चा सिवा गद्दी पर बैठ गया है, राजा बन गया है, उसे उनके कटे हुए सिर भेजकर अच्छा तोहफा देता मैं, पर क्या करूं, सबके सब भाग निकले साले. लेकिन इतना तो हो गया, ये साले marathe फिर कभी बहादुरगढ़ पर हमला करने का सोचेंगे भी नहीं. अशा बढाया मारत मारत खान बहादूरगडाच्या जवळजवळ दोन कोसांवरती आला. त्याने गडाकडे पाहिलं, त्याला गडावरती सगळीकडे धुराचे लोटच्या लोट दिसू लागले. हा काय प्रकार आहे, हा कसला धूर आहे, याचा विचार करत करत खान गडापर्यंत पोहोचला. बहादूरगडातील सर्व रहिवाशी आणि उरलेली शे दोनशेची फौज छाती पिटतच खानाला आडवी आली आणि ते मोठ्याने ओरडत, छाती पिटत आणि तोंडावर हाताने चापटा मारतच सांगत होते, हम तो पूरे लुट गए मालिक, किसने किया ये सब, कौन आए थे यहाँ? हुजूर marathe आए थे, सिवा का सिपा सालार हंबीर आया था हुजूर. अरे marathe यहाँ पे आए थे तो हम किसके पीछे भागे? मराठों के पीछे गए थे हुजूर आप. या अल्लाह, इस जाबाज मराठों ने हमें पूरा लूट दिया. तर मंडळी, बहादूर खानासारखा तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल, बहादूरगडावरती नेमकं झालं तरी काय झालं, काय घडलं नेमकं बहादूरगडावरती, कोणी जाळला बहादूरगड, कोणी केली बहादूरगडाची लूट? जेव्हा मानाजींचं सैन्य पुण्यात पोहोचलं तेव्हा कुरकुंभमध्ये असलेल्या हंबीररावांना हेरांनी बातमी दिली. बहादूरखान त्याचं सर्व सैन्य घेऊन पुण्यापर्यंत गेला आहे. लगेच हंबीररावांनी आपल्या सात हजार सैन्यासह बहादूरगडावरती आक्रमण केलं. तेथे कैदेमध्ये असलेल्या आया बहिणींची हंबीररावांनी पहिली सुटका केली. देवदेवतांच्या मूर्त्या, मंदिरांचे कळस रावांनी आपल्या ताब्यात घेतले.
एक कोटीचा खजिना आणि दोनशे अरबी घोडी रावांनी आपल्या ताब्यात घेतली. जेवढ्या मौल्यवान गोष्टी सोबत घेणं शक्य होतं त्या सर्व गोष्टी रावांनी आपल्या सोबत घेतल्या आणि शेवटी अत्यंत जड अंतकरणांनी रावांनी बहादूरगडाला आग लावून दिली. ही सर्व लूट घेऊन हंबीरराव पुणे सोलापूर मार्गे पुण्यामध्ये ठरलेल्या ठिकाणी आले. मानाजींचं सैन्य आणि हंबीररावांचं सैन्य पुण्यामध्ये आल्यावरती एकत्र झालं आणि तेथून त्यांनी ही लूट रायगडावरती सुरक्षितपणे पोहोचवली. ही मोहीम पार पाडत असताना रावांनी खानाचा जनाना म्हणजेच खानाच्या बायका, नोकर चाकर यांना सुखरूप गडाच्या खाली सोडलं. सैन्य सोडून रावांनी कोणावरही हात उचलला नाही. तर मंडळी, या भागामध्ये आपल्या सैन्याचा रक्ताचा एक थेंबही न सांडता रावांनी गनिमी काव्याने मिळवलेला एक कोटीचा खजिना, दोनशे अरबी घोडी आणि आपल्या देवदैवतांची, आया बहिणींची खानाच्या तावडीमधून केलेली सुटका पाहिली. आणि मंडळी, याच लढाईने आपल्याला वेड पांघरून पेडगावला जाणे आणि आलाय मोठा पेडगावचा शहाणा या दोन म्हणी देखील दिल्या. मंडळी, हा बहादूरखान कोणी छोटा सरदार नव्हता, तर तो आलमगीर औरंगजेबाचा दूध भाऊ होता. औरंगजेबाने मोठ्या विश्वासाने त्याच्यावरती दख्खनच्या सुभ्याची जबाबदारी दिली होती. बहादूरखान ज्या दख्खनच्या सुभ्याचा सुभेदार होता त्याच दख्खनच्या सुभ्याचा सुभेदार औरंगजेब देखील बादशाह होण्यापूर्वी होता. म्हणजे बहादूरखान देखील औरंगजेबाच्या तोडीचाच सरदार होता, परंतु हंबीररावांनी त्या बहादूर खानाला अक्षरशः वेड्यामध्ये काढलं. मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून मराठ्यांचा ज्वलज्वलंत इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. आमच्या या स्तुत्य उपक्रमाला डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांची विशेष साथ लाभलेली आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये तुमची जर इंडस्ट्रीयल पॅकेजिंगची जर काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांच्याशी संपर्क करून आपली रिक्वायरमेंट फुलफिल करू शकता.